नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी माहिती व कापूस बाजार भाव. तर तर बघूया. पूर्व हंगामी कापूस ठरला तोट्याचा, उत्पादकाच्या हाती काही शिल्लक राहीना, एकरी केवळ तीन ते साडेतीन क्विंटल पिकाचे उत्पादन. जळगाव. मागील हंगामासारखे यंदाही कापूस पीक तोट्याचे ठरत आहे. कापूस उत्पादकांना दरही हवे तसे किंवा हमी भावाइतके बाजारात मिळाले नाहीत. उत्पादकांना खर्चाच्या तुलनेत पीक परवडेल नसून पूर्व हंगामी किंवा बागायती पिकात यंदाही रोगराई, अतिपावसाने एकरी तीन ते साडेतीन क्विंटल एवढेच उत्पादन हाती आले आहे. कापूस नुकसानदायक ठरत असल्याने लागवडीत घट होत आहे. देशातील कापसाखालील क्षेत्र दोन हजार बावीस ते चोवीसमध्ये एकशे एकोणतीस हेक्टर एवढे होते. चोवीस पंचवीसमध्ये एकशे पंचवीस हेक्टर कापूस लागवड झाली. पंचवीस सव्वीसमध्येही कापूस लागवड महाराष्ट्रासह अनेक प्रमुख राज्यात घट आली. राज्यात सर्वाधिक कापूस लागवड करणाऱ्या जळगाव जिल्ह्यातील क्षेत्र दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पाच लाख सदुसष्ट हजार हेक्टर एवढे होते. चोवीस पंचवीसमध्ये जळगावातील लागवड पाच लाख अकरा हजार हेक्टर एवढी झाली. तर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जळगावातील कापूस लागवड पाच लाखापेक्षा हेक्टरपेक्षा कमी झाली आहे. तर ही थोडीशी माहिती होती मित्रांनो. तर आता भाव बघूया. बाजार समिती अमरावती अवकाली पंच्याण्णव क्विंटलची किमान दर आहे सात हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती वडवणी अवकाली तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे सदतीस रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे नऊ एकोणऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे एक आठ हजार चारशे एक मध्यम स्टेपल अवकाली एकोणतीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार नऊशे तीस रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे तीस रुपये. बाजार समिती घाटंजी जात एल आर ए मध्यम स्टेपल अवकाली दोन हजार तीनशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल अवकाली एक हजार दोनशे चौदा क्विंटलची किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे तीस रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल अवकाली आठशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे सातशे रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल अवकाली एकशे बावीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये चारशे पन्नास रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल अवकाली अठराशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल अवकाली बाराशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये.
बारा समिती सिंधी जात आहे मध्यम स्टेपल, अवकाळी नव्वद क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे चौतीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे बावीस रुपये. मित्रांनो, हे काही आजचे भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.